श्रीगोंदा मांडवगण रोडवरील संकल्प एस मार्ट या मॉलचे आगीमुळे मोठे नुकसान झाले आहे. श्रीगोंदा शहरामध्ये संकल्प एस मार्ट हे प्रसिद्ध मॉल असून मॉलला पहाटेच्या सुमारास 3:30च्या दरम्यान आग लागली असून कोट्यवधी रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती मिळते. सदर मॉल मेजर नवनाथ खामकर यांचं असून ही गोष्ट स्थानिकांच्या लक्षात आल्यानंतर पालिकेच्या अग्निशमक दलास पाचारण करण्यासाठी फोन करण्यात आले, परंतु ते खाजगी फोन असल्याकारणानं बंद लागत होते, तर काही फोन उचलले न गेल्यानं संपर्क होऊ शकला नाही. अग्निशमक दलाची गाडी घटनास्थळी येण्यास विलंब लागला, तोपर्यंत आगीनं भीषण रूप धारण केलं होतं. आगीचे आणि धुराचे लोट सर्वत्र दूरपर्यंत उंच उंच आकाशामध्ये उडताना दिसून आले. तर घटनास्थळी पोलीसही उशिरा येतात हे सर्वश्रुत असताना इथे मात्र पोलीस प्रशासन वेळेमध्ये हजर होतं, हे विशेष. नवरात्र आणि दिवाळी हे सण तोंडावर आले असल्यानं लाखो रुपयांचा किराणा माल, तूप, साखर, तेल, साबण, सौंदर्य प्रसाधने, इलेक्ट्रिक वस्तू, इलेक्ट्रॉनिक साहित्यांची खरेदी करण्यात आली होती. परंतु पहाटे केव्हातरी आग लागल्यानं सर्व माल जळून खाक झाला. रिटायर मेजर नवनाथ खामकर यांच्या अर्धांगिनी या मॉलचं संपूर्ण काम सांभाळत होत्या. नवनाथ खामकर मेजर यांचा मित्रपरिवार प्रचंड मोठा असल्यानं सर्व मित्र आग विझवण्यासाठी यावेळी शर्थीचे प्रयत्न करताना दिसून आले. तर स्वतः नवनाथ खामकर बादलीनं पाणी मारत होते. बाहेरील पत्रा तोडून देखील आग विझवण्याचा प्रयत्न करीत होते. या आकस्मिक घटनेत मेजर खामकर यांना मोठा आर्थिक आणि मानसिक धक्का बसलाय. श्रीगोंदा पालिका आणि प्रशासनाची आपत्कालीन व्यवस्था ही पुन्हा एकदा अपयशी ठरल्याची भावना नागरिक व्यक्त करतायत. श्रीगोंदा नगरपालिकेच्या अग्निशमक दलाच्या गाडीला ही आग आटोक्यात येत नसल्यानं श्रीगोंदा कारखाना येथील अग्निशमक दलाची गाडी पाचारण करण्यात आली. जेसीबीच्या सहाय्यानं मॉलचे पत्रे काढून पाणी मारत आग विझवण्याचे प्रयत्न सुरू होते. संपूर्ण साहित्य जळून राख झाल्यानंतरच आग आटोक्यात आली. त्यामुळे प्रशासनानं पुन्हा एकदा जागृत होऊन आपत्कालीन व्यवस्थेची झाडाझडती घेण्याची गरज नागरिकांनी व्यक्त केली आहे. या लागलेल्या आगीनं आणि नुकसानीनं नक्कीच श्रीगोंदा तालुका प्रशासन यातून योग्य तो धडा घेईल, नागरिकांना अभय देईल हीच अपेक्षा नागरिकांकडून दिसत आहे. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.